नमस्कार. एस एस सी बोर्डला ॲपियर होणाऱ्या दहावीतील माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी मी हा एक छोटासा व्हिडिओ करून पाठवत आहे. तुमची दहावीची आता बोर्ड एक्झाम ऑलमोस्ट एक महिन्यावर आलेली आहे. एक एक प्रिलिम पण तुमच्या संपल्या असतील. साधारण तुम्हाला तुमच्या मार्कांचा अंदाजही आला असेल. ज्या मुलांना अपेक्षेपेक्षा कमी मार्क पडलेले आहेत आणि ज्यांना अपेक्षेप्रमाणे मार्क पडलेत अशा दोन्ही विद्यार्थ्यांना माझं एकच सांगणं आहे, सगळ्यात पहिले असेसमेंट करा की आपल्या चुका कुठल्या कुठल्या झालेल्या आहेत, काय काय कमी पडतं आहे त्याची एक यादी तयार करा. ते पेपर जे तुम्ही सोडवता आहात त्याची तज्ज्ञ शिक्षकांकडनं एकदा चेकिंग करून घ्या की आपलं नक्की काय चुकलं आहे ते कळल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकणार नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट, कुठल्याही प्रकारची कारणं न देता की माझी तब्येत बरी नव्हती किंवा माझ्या घराचं शिफ्टिंग चाललं होतं किंवा माझ्या घरी कोणीतरी आजारी होतं, ह्या कारणांकडे लक्ष न देता, कारण माणूस जोपर्यंत अशी कारणं देत राहतो मित्र हो, तोपर्यंत तो आपल्यातल्या चुका शोधत नाही आणि त्यामुळे त्याची प्रगती कुठेतरी थांबते. सो कारणं न देता आपला अभ्यास कुठे कमी पडला आहे ते त्या पेपरांवरनं तुम्हाला शोधायचं आहे. म्हणून अभ्यास व्यवस्थित पूर्ण करायचा आहे तयार, आणि त्याच्यानंतर ह्या महिन्याभरात followed by that you have to practice more and more papers and get it checked again and again. So एकदम एका रात्रीत हे होणार नाही आहे. आठवडा आठवड्याला टप्प्याने टप्प्याने तुमची परफॉर्मन्स लेवल, तुमची परफेक्शन लेवल ही वाढत वाढत गेली पाहिजे आणि मग शेवटच्या आठवड्यात बोर्ड एक्झामच्या आसपास तुम्ही अशा ठिकाणी येऊन पोचला पाहिजे की आता मी बोर्ड एक्झाम द्यायला तयार आहे. सो मित्र हो, आत्तापर्यंत काय झालं ते त्याचा विचार करू नका. इथून पुढे महिन्याभरात तुम्ही तुमचा अभ्यास अतिशय व्यवस्थित प्लॅन करा आणि विषय बाय विषय झालेल्या अभ्यासावरती प्रत्येक आठवड्याला दोन दोन पेपर कसे होतील हे तुम्हाला बघायचं आहे. त्या पेपरांचं पुन्हा चेकिंग करून घ्यायचं आहे आणि चेकिंग करून आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की अजून परत कुठे मिस्टेक्स होत आहेत, अजून मी काय परफेक्शन करायला पाहिजे. आपलं एम नेहमी हायर ठेवावं. जेव्हा तुम्ही नव्वद टक्क्याचं एम धराल तेव्हा मित्रांनो तुम्हाला कुठेतरी एटी फाय एटी सेवनपर्यंत तुम्ही पोचाल. जेव्हा तुम्ही नाईंटी फाय पर्सेंटचा एम ठेवाल तेव्हा तुम्ही eighty five to ninety cross करण्याचं उद्दिष्ट ठेवू शकता. पण जर तुम्हाला नाईंटी पर्सेंटच पाडायचे असं तुम्ही गृहीत धरून अभ्यास केलात तर कदाचित तिथं पोचता पोचता एखाद दोन टक्क्याचं नुकसान होण्याची शक्यता आहे. सो आपली जी कपॅसिटी आहे त्या कपॅसिटीला तोडून आपण केव्हा पुढं जातो, जेव्हा आपण हाय एम ठेवतो. सो लक्षात घ्या, आधी पहिले हाय एम ठेवा आणि त्याच्यासाठी स्वतःला स्ट्रेच करा, तर आपल्याला आपल्याला अपेक्षित असलेल्या यशापेक्षा मोठं यश डेफिनेटली मिळतं. मित्रांनो, या सगळ्यांमध्ये तुमच्या आईवडिलांचा आणि तुमच्या शिक्षकांचा अतिशय महत्त्वाचा रोल आहे. सो कुठेही परीक्षा जवळ आलेली असताना आपल्या आईवडिलांना त्यांचे जे हेतू आहेत त्याच्याबद्दल शंका घेऊन त्यांना उलट उत्तर देणं त्यांना चिडून बोलणं हे तुमच्यासाठी अतिशय घातक ठरेल. ते तुमच्या करिअरसाठी, तुमच्या चांगल्यासाठी बोलतायत हे विसरू नका. ते जे सांगतायत ते का सांगतायत ह्याचा विचार करा. आणि आता फार नाही, घोडं मैदान अगदी जवळ आले, थोडेच दिवस आहेत, त्या थोड्या दिवसांसाठी उगाच घाई करू नका. कष्ट घ्या आणि आपल्याला जे एम साध्य करायचं आहे ते साध्य करा. कारण ही परीक्षा तुमच्या पुढे येणाऱ्या परीक्षांच्या मानाने विचार करता त्या मानाने सोपी आहे, त्याच्यावर यश मिळवणं तुम्हाला शक्य आहे. सो आत्तापर्यंत जे काही केलं आहे त्याच्यापेक्षा न भूतो न भविष्यती असे कष्ट घ्या. ह्या कष्टांची एकदा सवय लागली की अकरावी आणि बारावी करिअरच्या दृष्टीने जे महत्त्वाची वर्ष आहेत तिथं तुम्हाला ह्या कष्टांची सवय असण्याचा फायदा होणार आहे. मित्र हो, सगळ्यांना पुन्हा एकदा बेस्ट ऑफ लक आणि Devadhar Classes परिवारातर्फे आमच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.